jalgaon तालुका पोलीस स्टेशनमध्ये गेल्या वर्षी दोन सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेच्या सेवानिवृत्त कर्मचारी स्नेहलता चुंबळे चा खून झाल्याचे समोर आले होते. आरोपींनी स्नेहलता यांची हत्या करीत त्यांच्याकडील निवृत्तीचे तीस लाख रुपये लुटले. पोलीस तपासादरम्यान अटक केलेल्या संशयित आरोपींकडून गुन्ह्यात लुटलेली संपूर्ण तीस लाख रुपयांची रोख रक्कम यशस्वीपणे हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले होते. न्यायालयाच्या आदेशानुसार सोमवारी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते तीस लाख रुपयांची रोख रक्कम मृत महिला स्नेहलता चुंबळे यांच्या परिवाराकडे सुपूर्द करण्यात आली. वर्षभरानंतर स्नेहलता चुंबळे यांच्या मुलांना तीस लाखांची रक्कम मिळाली असली मात्र आपली आई आज आपल्यात नसल्याचे दुःख त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आले.
मागच्या वर्षी अ, सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा अ, दाखल केला होता जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये. या गुन्ह्यामध्ये मयत अ, महिला होत्या अ, स्नेहलता अनंत चुंबार चुंबले, हा रिटायर्ड जेडपीमधलं जेडपी आरोग्य विभागामध्ये परिचारिका होत्या. त्यांना मर्डर करणाऱ्या दोन इसम जेडपीच्याच एम्प्लॉईज होत्या. हे दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं तीस लाख रुपये रक्कम रिकव्हरी करण्यात आलं होते तेव्हा, आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन तीस लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे.
सर.